तुंगमध्ये बेकायदेशीर दारू विक्री करणाऱ्यास मुद्देमालासह ताब्यात घेतले. साईनाथ अजित चौगुले वय वीस असे ताब्यात घेतलेल्याचे नाव असून त्याच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुंगमध्ये खंडोबा मंदिरामागे संशयित आरोपी राहण्यास असून एकवीस मार्च रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी हा तुंग गावी खंडोबा मंदिरासमोर मोन मनोहर मोहिते राहणार तुंग यांच्या पानपट्टीच्या खोक्याच्या आडोशास मोकळ्या जागेत बेकायदेशीर देशी दारू माल कब्जात बाळगून विक्री करत असताना पेट्रोलिंग करणाऱ्या सांगली ग्रामीण पोलिसांना मिळून आला. पोलिसांनी त्यास मुद्देमालासह ताब्यात घेतले. त्याच्याकडून दोन हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून संशयित आरोपी साईनाथ चौगुले यांनी महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम पासष्ट ड प्रमाणे अपराध केला आहे, म्हणून त्याच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस नाईक बंडू मनोहर पवार यांनी फिर्याद दिली आहे.